अत्यंत घाईगर्दीमध्ये काँग्रेस पक्षाच्या प्रमुख कार्यकर्त्यांच्यापर्यंत निमंत्रण देणं आणि तातडीची मीटिंग घेणं हा उद्देश होता. 2 दिवसापूर्वी अहमदनगर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या अंतर्गत जे आपले अहमदनगर जिल्हा काँग्रेस कमिटीचे नवे अध्यक्ष आहेत माननीय सचिनजी गुजर यांनी मीटिंग संगमनेरला कॉल केली आणि अहमदनगर जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातील सर्वच कार्यकर्ते उपस्थित राहिले. फार चांगली मीटिंग झाली. चांगली याचा अर्थ असा की चर्चा उत्तम झाली. काँग्रेस पक्षाच्या विचारधारेच्या अनुषंगानं सगळ्यांनी आपले विचार पण मांडले आणि विशेष म्हणजे महाविकास आघाडी करावी करू नये, स्वतः लढावं की महाविकास आघाडीबरोबर लढावं, या सगळ्या विषयांच्यावर सविस्तरपणे चर्चा झाली. या चर्चेच्या नंतर श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार आपले तरुण नेते ते उद्या बिहारला औरंगाबाद जिल्ह्याच्या प्रचारावर आहेत आणि आज काही श्रीरामपूरचे कार्यक्रम आटोपणार आहे, म्हणून फार घाईगर्दीनं ही मीटिंग आहे आणि आपल्या कोणाचं मनोगत न विचारात घेता आपण त्यांना लवकर मुक्त करणार आहोत. श्रीरामपूरमध्ये 3 कार्यक्रम आहेत, तेव्हा सर्वांनी समजून घ्यावं. यानंतर एक मोठा आपण व्यापक मेळावा मंगल कार्यालयात घेणार आहोत. त्यावेळेला तुम्हा सर्वांना बोलायची संधी राहणार आहे, कोणाचीही संधी डावलणार नाही. आणि त्यावेळेला आदरणीय बाळासाहेबजी थोरात साहेब आणि राज्याचं प्रतिनिधित्व करणारा विशेष पाहुणा त्या दिवशी हजर राहील. हा आपला सगळा पुढचा एक फ्युचर प्लॅनिंग आहे. तेव्हा याच आजच्या आपल्या मीटिंगसाठी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचेच सुपरिचयाचे, आपल्या तालुक्यातील आदिवासी भागातील कोणतंही गाव आमदार हेमंतजी ओगले यांना विचारा, कदाचित आपण दिशा चुकू पण ते काही चुकणार नाहीत. इतकं त्यांना आपल्या तालुक्यातलं गाव आणि गाव माहिती आहे. त्यानंतर सचिनजी गुजर आपल्या सर्वांना काही नवे नाहीत, जिल्हा काँग्रेसमध्ये महाराष्ट्र राज्यात पण ते काम करतायत आणि या वेळेला जिल्हा अध्यक्षपदाची संधी त्यांच्यासाठी आहे. आव्हानं भरपूर असले तरी मला माहिती आहे की सचिन त्या सगळ्या आव्हानांना सामोरा जाणारा माणूस आहे. हेमंतजी, मला तर आव्हानं असल्याशिवाय स्फूर्ती येत नाही.
काहीतरी असं एक नवं आव्हानात्मक वातावरण तयार व्हावं की मग लढायला जरा आपल्याला बळ येतं. तसं लढाईचं बळ बाळगणारे सचिनजी आहेत. पुढचा सगळा प्रवास आपण त्यांच्या नेतृत्वाखाली पुढे पक्षवाढीचा कार्यक्रम आपण घेणार आहोत. संघटनात्मक पातळीवर आपल्याला काम करायचं आहे. गाव पातळीवर पण पक्ष युनिट स्ट्रॉंग करायचे आहेत. पहिली ताकद आपण संघटनात्मक कामाला देणार आहोत. या तालुक्यामध्ये संघटनेचं बळ वाढवणं हे आपलं काम आहे. पण मी तुम्हा कार्यकर्त्यांना एक गोष्ट लक्षात आणून देतो की या तालुक्यामध्ये पक्षाचं जनसंघट वाढवणं सोपं आहे असं माझं म्हणणं नाही आहे, पण या तालुक्याच्या मातीच्या कणाकणात काँग्रेसचा विचार आणि डावा विचार आहे. कणाकणामध्ये म्हणजे माझ्या भाषेत जर बोलायचं झालंच तर आपल्या विचाराचे इंगळ पुरलेले आहेत, फक्त राख बाजूला करायची गरज आहे. ते राख बाजूला करा, ते इंगळ प्रज्वलित होते. पण ती संधीच कधी आपल्याला मिळालेली नाही, हे पण आपलं दुर्दैव आहे. आणि या तालुक्यातलं काँग्रेसचं बळ आणि या तालुक्यात काँग्रेसला मानणारा वर्ग आपण दोन निवडणुकांच्या मध्ये दाखवून दिला. एकदा श्रीरामपूरचे भाऊसाहेब कांबळे होते, त्यावेळेला 33,000चं लीड आपल्या तालुक्यानं त्यांना दिलं होतं. निवडणूक निशाणी पंजा होती. आणि मागची सुद्धा भाऊसाहेब वाकचौरेंची जी निवडणूक आहे, आपले शिवसेनेचे सगळे लोक जाणून असतील, मी माझ्या मनात काही शंका नाही आहे, पण त्यांना निवडून आणण्याचं काम आपल्या तालुक्यानं आणि Sangamner तालुक्यानं केलं. मी पहिल्याच मीटिंगमध्ये आपल्याकडे सांगितलं होतं की साहेब तुम्ही निवडून याल तर हेच तालुके आहेत, इथूनच तुम्हाला लीड मिळेल. आणि त्यानुसार तेव्हा पण आपण एक प्रचंड लीड त्यांना त्यावेळेला मिळवून दिलाय. हे सगळं सांगण्याच्या पाठीमागचा उद्देश हा आहे की या तालुक्यामध्ये वैचारिक पातळीवर, वैचारिक सिद्धांतावर, मूल्यावर, कार्यक्रमावर, यावर इथलं राजकारण उभं राहिलेलं आहे. आणि अजूनही समाज माणूस तिथंच आहे. हा पुढारी कदाचित इकडे तिकडे सैरभैर सैरभैर होत असते, माणसं तिथंच आहे, अजूनही सगळी माणसं तिथंच आहे, ते कुठे पण हलणार नाही, ते विचारापासून बाजूला जाणार नाही. आणि म्हणून तर आज आपण सरदार वल्लभभाई पटेल यांचा जयंती दिन आणि इंदिराजी गांधी यांचा आज पुण्यतिथीचा दिन ठरवून आपण आजची मीटिंग जाणीवपूर्वक आपण आज ठेवलेली आहे की त्या सगळ्यांच्या कर्तृत्वाला आपण कुर्निसात करावा, मानाचा मुजरा करावा आणि या पुढचा जो काही आपला म्हणून एक प्लॅनिंगचा, नियोजनाचा जो भाग आहे तो हा आहे. यापुढं पक्षाचं संघटन वाढवायचं आहे. हे आपलं पहिलं कर्तव्य आहे, पहिलं काम आहे, पहिली मोहीम आहे.
पण आपल्या पक्षाचं संघटन वाढवीत असताना आपल्या विचारांना किंचितसा सुद्धा ओरखडा ओढायचा नाही. जे डावे विचार आहेत, जे कम्युनिस्टांचे विचार आहेत, तेच आपले विचार आहेत, तेच काँग्रेसचे विचार आहेत आणि या तालुक्यामध्ये या विचारालाच मानणारा समाज आहे, हे आपण कायम लक्षात ठेवलं पाहिजे. असा एक तालुका आहे की त्या तालुक्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य उभं करणारे 18 पगड जातीचे लोक या तालुक्यात राहत आहेत. 18 पगड जातीचे लोक, अरे त्यांच्यातवर तर आपला सगळा राजकीय अशा प्रकारचा विश्वास, एक भरोसा, तोच आपला वर्ग आहे, तीच आपली माणसं आहेत, त्याच विचारानं पुढं आपल्याला जायचं आहे. म्हणून तर त्यांच्या बळावर इथून पुढे आपल्याला लढायचं आहे. जातपातीमध्ये भांडण होणार नाही, यादवी निर्माण होणार नाही, धर्माधर्माचं आपण कधी भांडवल करणार नाही. कुणी हिंदू असेल, कुणी मुस्लिम असेल, कुणी ख्रिश्चन असेल, कुणी कोणत्याही धर्माचा असू द्या आणि कुणी कोणत्याही जातीचा असू द्या, बाबासाहेबांची प्रतिमा इथं आहे. बाबासाहेबांचे विचार जोपासायचे आहेत, पुढे न्यायचे आहेत, ते आपलं काम आहे. आणि त्या दृष्टीनं या तालुक्यातलं वातावरण या पुढे सुद्धा अशा प्रकारचं राहील की माणसाला माणूस कसा जोडला जाईल. कोणत्याही जाती धर्माचा असेल तरी तो शेवटी माणूस आहे, तो आपल्या देशाचा नागरिक आहे आणि या देशासाठी या सगळ्यांची कुर्बानी राहिलेली आहे. असा कोणताही समाज घटक नाही की ज्यानं या देशासाठी कुर्बानी दिलेली नाही. कोणता पण समाज नाही. मुस्लिम समाजासह मी जाणीवपूर्वक सांगतोय, कोणता पण समाज नाही जो सदैव आपल्या खांद्याला खांदा लावून लढला आहे. आणि जेव्हा फाशीचं तख्त जवळ करायची वेळ येईल तेव्हा पण हा समाज, मुस्लिम समाज पुढे होता आणि त्यानंतर सीमेवर लढणाऱ्यांच्या मध्ये पण पुढे होता. आणि आता कुरेशी मॅडमचं तर काय आपल्याला नव्यानं सांगायला नको आहे. काल परवाचं युद्ध तर खरं त्यांनी जिंकलेलं आहे, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. आणि जाणीवपूर्वक जर कुणी काही समाजांना बदनाम करण्याचा प्रयत्न करीत असेल तर त्याच्या विरोधात लढण्याचं बळ आपण आपल्या अंगी बाणायला पाहिजे. ना जात, ना धर्म, ना काही, आम्ही आहोत भारतीयांना, माणसा माणसांना एकत्र जोडणारा आमचा काँग्रेसचा विचार आहे. तो विचार घेऊन पुढे आपल्याला काम करायचं आहे. ही आपली पहिली प्रतिज्ञा आहे. मी फार कमीच बोलण्याचा प्रयत्न करीन. ही आपली पहिली प्रतिज्ञा आहे. आधार द्या त्यांना. या तालुक्यातला प्रत्येक माणसाला आधार आपण ठरलो पाहिजे. होय, तुमच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे राहू. काँग्रेस पक्ष, काँग्रेसचा विचार म्हणून उभे राहू. तो आपला विचार आपण त्यासाठी तितक्याच कणखरपणे आणि तितक्याच खंबीरपणे तो विचार समाजाला आधार देण्याचं काम करील. हे या पुढचं आपलं कर्तव्य असेल, आपल्या कामाची दिशा असेल. हे आपण पहिल्यांदा आत्ता स्पष्ट करतोय की या तालुक्यामध्ये काही पण समाजाला शिकवावं लागत नाही, सांगावं लागत नाही. जर आपल्या कार्यकर्त्यांना पुढे जायचं असेल ना, तर समाजाचा सूर काय आहे, त्याचा आवाज काय आहे, याला जरा तुम्ही कानामध्ये साठवा, नाहीतर या धर्तीचे कंप यांना जरा कान लावा तर मग तुमच्या लक्षात येईल की या तालुक्यातलं राजकारण हे कधीही पण धर्माधर्मातल्या यादवीचं नव्हतं, जाती जातीच्या यादवीतलं नव्हतं, माणसा माणसांच्या मध्ये फूट पाडण्याचं नव्हतं, होतं ते फक्त आणि फक्त माणसांच्या मध्ये प्रेमाचं, स्नेहाचं वातावरण जोडण्याचं काम होतं. आणि माणसाचा मूलभूत विचार जो आहे विकासाचा, तो मूलभूत विकास साकारण्याचं राजकारण होतं, जे कालपर्यंत आपल्या राजकीय क्षेत्रातल्या आपल्या सगळ्याच पूर्वजांनी केलंय. मोठी परंपरा आपल्या तालुक्याला आहे. पहिली परंपरा आहे स्वातंत्र्याच्या विरोधात लढण्याची, दुसरी परंपरा आहे डाव्या विचारांना हा तालुका पुढे नेण्याची, तिसरी सदैव काँग्रेस पक्ष आणि तत्कालीन जे काही डावे पक्ष होते यांनी सदैव हेच काम करीत ते इथपर्यंत आले. आजही आपल्याला त्याच दृष्टीने एकमेकाच्या हातात हात घालून पुढे जायचं आहे आणि काँग्रेसचा विचार आणि महाविकास आघाडी म्हणून हा विचार पुढे न्यायचा. पण महाविकास आघाडी आपण म्हणत असताना काही गोष्टींची खंत आपल्या मनात आहे, ती बोलून दाखवण्याची आवश्यकता आहेच. आपल्या कार्यकर्त्यांच्या मनात ते शल्य आहे, कुठेतरी ते आतून आपल्याला वाटतं की राष्ट्रवादी काँग्रेसनं मिटिंग केली आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या मिटिंगमध्ये आपल्याला विश्वासात न घेता ते परस्पर निर्णय पण करतात आणि जे निर्णय काँग्रेसला मानवणारे नाहीत, जे काँग्रेसच्या विचारात बसणारे नाहीत, जे काँग्रेसच्या सिद्धांतामध्ये सामावून घेता येणार नाही, असे विचार जर शरद पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस इथे करत असेल, पुन्हा एकाला टोक करून त्याला पराभूत करायचं, त्याचे उमेदवार पराभूत करायचे म्हणून भाजपला बरोबर घेणार असतील, त्या विचाराचे आपण नाहीत. तो विचार अमान्य आहे. तो विचार उद्धव ठाकरे साहेबांची शिवसेना करणार नाही असा मला ठाम विश्वास आहे. पण जर ही भूमिका ते सोडणार असतील आणि जी आघाडी आहे जिचे नेतृत्व राज्यात शरद पवार साहेब करतायत, काँग्रेसचे हर्षवर्धनजी सपकाळ साहेब करतायत, बाळासाहेबजी थोरात करतायत आणि जे उद्धवजी ठाकरे साहेब करतायत, त्या विचाराची बांधिलकी स्वीकारून जर महाविकास आघाडी पुढे जाणार असेल, आपण त्यांच्या बरोबर आहोत, आपण त्यांच्या बरोबर आहोत. येणाऱ्या जिल्हा परिषदेत पण, पंचायत समितीच्या गणात पण आणि इथून पुढे पण. पण या विचाराला धक्का लागणार असेल तर काँग्रेस स्वतःच्या विचारानं पुढे जाईल, यात कोणाच्या मनात शंका बाळगायचं कारण नाही, अजिबात नाही. अर्थात थोरात साहेबांच्या बरोबर त्याची चर्चा आपली होईल आणि पुढची कशी रणनीती असेल ते ठरेल. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागल्यात आणि त्या दृष्टीनं आपण आज तोही मनात आपल्या हेतू ठेवून प्रमुख कार्यकर्त्यांनी आज एकत्रित बसावं या उद्देशाने पण आपण आलेलो आहे. मी काही थोडक्यात पण काँग्रेसच्या प्रिन्सिपलच्या अधिष्ठानावर आपल्याला करायच्या कामाचा एक तुमच्या समोर जो गोषवारा आहे तो आपल्या सगळ्या तालुका काँग्रेस कमिटीचा निर्णायक स्वरूपातला जिल्हा अध्यक्षांना कळावा या उद्देशाने मी तो थोडक्यात मांडण्याचा प्रयत्न केला आहे. आमदार हेमंतजी ओगले यांना पण तो समजलाय की आपला विचार काय आहे. मी ह्यापेक्षा काही अधिक बोलणार नाही, बोलेल आता थोडंसं जिल्हा परिषद पंचायत समितीच्या बाबत. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका आपल्यासाठी लाख मोलाच्या आहेत, विशेष मोलाच्या आहेत. हे आपल्या प्रत्येक कार्यकर्त्यानं मनाशी खूणगाठ बांधून आपल्या आपल्या भागात जाऊन आता आपल्याला काम करावं लागेल. हे सगळं काम करीत असताना हे पक्क लक्षात घ्या, आपण विधानसभेची निवडणूक आली की मग राष्ट्रवादी काँग्रेस, लोकसभेची निवडणूक आली की मग शिवसेना, काँग्रेस, काँग्रेसचा विचार, काँग्रेसचं काय, काँग्रेसची निवडणूक निशाणी जिच्यामध्ये इतकं बळ आहे आणि काँग्रेसच्या विचारात इतकं बळ आहे आणि आमचं केडर पण त्या प्रमाणात निश्चितपणे स्ट्रॉंग आहेत, गावागावात ती माणसं आहेत, समाजात समाजात ती माणसं आहेत की ती काँग्रेसच्या विचाराची माणसं आहेत. ती कदाचित आपल्यासमोर फ्रंटवर आघाडीवर येऊन ती बोलणारी नाही आहेत, पण ती नुसती माना डोलवणारी नाही आहेत. त्यांनी त्यांचं आचरण प्रत्येक ठिकाणी, आदिवासी भागात सुद्धा सर्वत्र अशा प्रकारची माणसं आहेत. त्यांचे कान आसुसलेले असतात की काँग्रेसचं हाताचा पंजा हे निवडणूक चिन्ह या निवडणूक येईल की येणार नाही, हाच आपला विचार आहे. ह्या वेळेला हे निवडणूक चिन्ह माणसा माणसापर्यंत पोचवायची संधी या निवडणुकीच्या निमित्तानं आपण घेऊ पाहतोय. सन्माननीय तोडगा निघाला तर निश्चितपणे महाविकास आघाडीच्या बरोबर, पण वैचारिक पातळीवर अगर काँग्रेसला बाजूला सारण्याचं काही नको ते असं काही केल्यास मग मात्र काँग्रेस आपला विचार सर्वसामान्य माणसांच्या पर्यंत पोचवायला कटिबद्ध आहे. आम्हाला तशी मग आम्ही एकला चलोरचा नारा देत सुद्धा पुढे जाऊ, हा आपला आत्मविश्वास आहे आणि तो आत्मविश्वास घेऊन आपल्याला पुढे जायचा आहे आणि पक्का आपल्या मनामध्ये ठेवायचा. याचा अर्थ आपण महाविकास आघाडीला नाकारतो असं पण नाही आहे, पण आपण त्याला पर्याय पण देतोय की असं घडलं तर तसं, तसं घडलं तर कसं असं. पण वैचारिक पातळीवर महाविकास आघाडीचा जो काही एक सैद्धांतिक पाया आहे तो पाया ठिसूळ होणार नाही.
असा निर्णय होत असेल तर या पायाला बळकटी देण्यासाठी आपण सुद्धा आहोत. आपण काय मागे राहणारे लोक नाहीत. मग तो पवार साहेबांचा आणि उद्धव ठाकरे साहेबांचा जो काही पक्ष आहे त्या पक्षाला सुद्धा त्यातून बळकटी मिळेल आणि काँग्रेस पक्ष म्हणून आपण आघाडीवर राहणारच आहोत. 6 जिल्हा परिषदेचे गट आहे आणि विधानसभा मतदारसंघात 7वा गट बोटा गट आहे, जोही आपल्याच विधानसभा मतदारसंघामध्ये येतोय आणि काही एखाद्या वर्षामध्ये अकोल्याची नगरपंचायत पण येणार आहे. अकोल्याच्या नगरपंचायतीमध्ये मागच्या वेळेस जे जे आपले उमेदवार लढले, पण भाजपला 1 नंबरची मतं आहेत, त्यानंतरची मतं आपल्याला आहेत, त्यानंतरची राष्ट्रवादी काँग्रेस 3 नंबरला आहेत त्यावेळेस मतांमध्ये. लोकांना आपण पाहिजे असतो, पण आपणच बऱ्याच वेळेला कच खाऊ भूमिका घेतो, असं फार वेळेला होतं. तर ती एक हिंमत, तो आपला एक निर्धार आपण कायम ठेवायला पाहिजे. तुम्हाला माहिती आहे, मी तर कम्युनिस्ट पार्टीतनं आलोय. आम्ही कायम डोळ्यासमोर ठेवायचं की ते 100 असतील आणि इकडे 5 असतील, फक्त वज्रमूठ आवश्यक आहे. मग ते पांडवांच्या बाजूचे 5 असू द्यात, कौरवांचे 100 पेक्षा अधिक असू द्यात. आणि अजून एक सांगतो, आपण एक चूक कधीच करणार नाही, जी चूक पुराणामध्ये कौरवांनी केलेली आहे. त्यांना देवानं विचारलं श्रीकृष्णाने, तुम्हाला मी हवाय का माझं सैन्य हवंय? कौरवांनी सांगितलं तुम्ही नाही आले तरी चालेल, सैन्य आमच्या बरोबर द्या. आणि पांडवांनी सांगितलं की आम्हाला सैन्य नकोय, आम्हाला तुम्ही हवेत. आपला आपल्या नेतृत्वावर विश्वास आहे, ठाम विश्वास आहे. आपल्याला आपलं नेतृत्व लाख मोलाचं आहे आणि आपलं नेतृत्व हे काँग्रेसचा विचार गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत नेणार आहे. पण एकट्या राहुल गांधींनीच झुंजावं का? एकट्या फक्त त्यांच्याच परिवारानं झुंजावं का? आपण मात्र समाज माध्यमांच्या मध्ये आता सर्वत्र बघतोय आपण, समाज माध्यमांच्या मध्ये भाजपाच्या विरोधी कोणतं वातावरण आहे, ते किती वातावरण पेटलेलं आहे, हे सगळेजण आपण पाहतोय. पण त्याच्यापासून बोध आपण घेतला पाहिजे की देश पातळीवर भाजपाच्या विरोधातली लाट आहे, ती भाजपाच्या विरोधात आहे, तशीच ती धर्माचं राजकारण करणाऱ्यांच्या पण विरोधातली आहे, धर्माचं राजकारण करणाऱ्यांच्या पण ती विरोधातली आहे. स्वातंत्र्याच्या चळवळीत नव्हते, पण आज देशाच्या बद्दल जे भाषणं करतायत ते RSSच्याही विरोधात आपण आहोत, हे पण झाकून ठेवायचं मुळीच आपलं कारण नाही, लपवायचं मुळीच कारण नाही. जे आपलं शस्त्र आहे ते पाजळून ठेवायचं असतं, योग्य वेळेला आपल्याला ते काढावं लागतं. त्यामुळं त्या सगळ्या हर्षवर्धनजी सपकाळ साहेब असो, ही खाली आपल्याबरोबर असलेले आपले मार्गदर्शक बाळासाहेब थोरात साहेब असो, वरती तर निश्चितपणे सगळं जे चित्र आज देशभर दिसतंय ते सगळे चित्र आपल्या सर्वांच्या मध्ये उत्साह नव्हे, एक उन्माद निर्माण करणार आहे, उन्माद निर्माण करणार आहे.
हे सगळं देशाचं चित्र पाहिलं तर मग एकच आपल्या सर्वांच्या समोर माझं म्हणून मत मानतो, संधी ज्याला ओळखता येईल तो पुढे जातो. संधी येते पण आपण गाफील राहतो, आपण त्याच नैराश्येत राहतो, आपण त्याच उदासीनतेमध्ये राहतो, त्याला समजतच नाही की समाजाचा सूर काय आहे. आता ही संधी आहे, झेप घ्यावं. काँग्रेससाठी संधी आहे हे आपण लक्षात घ्यावं. आज लोकांना काँग्रेस हवी आहे. तुम्ही उमेदवार जिल्हा परिषद आणि गणात देणार की नाही हा प्रश्न आहे. महाविकास आघाडी ठामपणे उभे राहिली तर आपणही त्यांच्याबरोबर ठामपणे उभे राहणार आहोत. मुद्द्यांचं रिपिटेशन नाही, संदर्भ बदलला की तो मुद्दा मी तुमच्या लक्षात आणून देतोय. तेव्हा हा सगळी ही डोळ्यासमोरचं चित्र उभं करायचं आहे. पण तयारी मात्र आपण 12ही गणात आणि 6ही जिल्हा परिषद गटात करणार आहोत. आपल्या मनात काही किंतु ठेवू नका, बिलकुल ठेवू नका. हा आघाडी झाली, आपण बरोबर आहोत, पण आघाडी आपल्या मूल्यांपासून बाजूला जाऊन असं काही वेगळं करणार असेल, आपण बरोबर नाहीत, आपण बरोबर नाहीत. आपली भूमिका निसंदिग्धपणे मानतोय मी. वैचारिक पातळीवर समाज हितासाठी, जाती धर्माच्या राजकारणाच्या विरोधासाठी सगळा समाज एकत्रितपणे येईल आणि ती राहुल गांधींची घोषणा आहे. अरे आम्ही तर प्रेमाचे दुकानं खोलले, आम्हाला जाती जातीत समाज बंदिस्त करायचा नाही, त्या भिंती तोडायच्या आहेत, मोडायच्या आहेत. सगळा समाज एक संघ करायचा आहे, भारताचा सगळा नागरिक एक संघ करायचा आहे. तो तर काँग्रेसचा विचार आहे, आपला विचार आहे, राहुल गांधींचा विचार आहे, तो सगळ्या आपल्या मनामनामध्ये ठसलेला विचार आहे. हा विचार घेऊन आपल्याला पुढे जायचा आहे, या विचाराशी ठाम राहायचं आहे. आघाडी ठाम, आपण त्यांच्यापेक्षा एक पाऊल पुढे, एक पाऊल पुढे. पण चुकीचं गणित करून आघाडी होणार असेल तर काँग्रेस स्वतःच्या ताकदीवर लढेल. हा आपला अंतिम निर्णय आहे, हा आपला अंतिम निर्णय आहे. आणि आपण लढणार हिमतीनं, ताकदीनं. आणि लढायची संधी आत्ताच आली. हाक आहे संपूर्ण देशामध्ये, एक नवी हाक समाज देतोय, ऐकून घ्यायची गरज पाहिजे फक्त. हाक आहे, तुमच्या कानात येऊन काही कोणी फुंकर घालणार नाही. दृष्टी, व्हिजन आपल्याला दिसला पाहिजे आता समाजात काय चाललंय आणि समाजात एकूण जे काय चाललंय, कसली नफरत आहे समाजाला, जाहीरपणे प्रकट करतायत, जाहीरपणे माणूस माणूस, पत्रकारिता सुद्धा, सगळे युट्यूबर पाहिले आपण तर ते सुद्धा, सगळे लोक आज काँग्रेसच्या विचाराच्या बरोबरीनं जोडलेले आहेत.
आघाडी एक असेल, आपल्याला निश्चितपणे त्याचा आनंद आहे, अभिमान पण आहे. आणि तसं नसेल तर डावी आघाडी आणि आपण काँग्रेस पण एक आहोत. मी जर तर मध्ये बोलतोय, आमच्या आघाडीच्या मित्रांनी माझ्या कोणत्याही बोलण्याचा चुकीचा अर्थ घेऊ नये, अजिबात घेऊ नये. अग्रक्रम महाविकास आघाडी, आणि तसं घडलंच नाही तर आम्ही तयार आहोत डाव्या पक्षांना बरोबर घेऊन पुढे जायला. याच्यात काही पण किंतु कोणाच्या मनात नाही आणि आता तो नसावा नाही, निश्चितपणे नाही. लढायचं आहे गणात पण गटात पण. असं वातावरण पूर्वी कधी नव्हतं की मला उमेदवारी द्या, मला उमेदवारी द्या. आता ते वातावरण आहे, ते वातावरण आहे. प्रत्येकाला वाटतंय की उमेदवारी करावी. आणि परवा जिल्ह्याच्या मीटिंगमध्ये थोरात साहेबांनी एक संदेश आपल्याला दिला, ज्याला समजला असेल त्याला. ते म्हटले की तुम्ही अंदाज करताय ना, त्यापेक्षा यावेळेची परिस्थिती कितीतरी पेक्षा वेगळी, आपल्यासाठी वेगळी आहे, चांगली आहे. फक्त आपल्या लक्षात आलं पाहिजे की आता समाजाचा सूर काय आहे आणि मतदाराचा, नागरिकांचा, तमाम जाती धर्मातल्या माणसांचा एकच सूर आहे. जातीयवाद, धर्माधर्मातले वाद, माणसा माणसांमधले भेद खंडप्राय भारत देशाला परवडणारे नाही. आणि आज हे दोनही व्यक्तिमत्व आहेत जे आपल्या समोर आज आहेत. आज जीजींना पण आपण आज श्रद्धांजली अर्पण केली आहे. ती पण आपली रणरागिणी होती. भीती नावाचा तिच्या मनात कधी विचारच येत नव्हता. कधी कधी पुरुष घाबरतील पण जीजी सगळ्यांच्या पुढे राहायच्या, हे आपण सर्वांनी पाहिलं. तेव्हा स्वर्गीय इंदिराजी गांधी, स्वर्गीय वल्लभभाई पटेल आणि आपल्या जीजी या सगळ्यांना अभिवादन करून आज आपला निर्णय आहे. आम्ही या समाजाच्या हिताच्या विरुद्ध नाही. आघाडी घडावी, समाज एकसंघ करण्यासाठी सगळ्यांनी एकत्रित यावं, ही काँग्रेसची हाक आहे. पण तसं घडलं नाही तर आपल्या स्वतःच्या ताकदीवर पुढे जाण्याची आपली तयारी आहे. एवढाच संदेश घ्या, एवढा संदेश घेऊन आपण पुढे जाऊया. पाहुण्यांचं स्वागत करतो, आभार व्यक्त करतो. खरं तर आज <laughs> नाही म्हणू शकले नाही हे म्हणजे आम्हाला वडीलकीच्या नात्याने त्यांना नाही म्हणता येईन म्हणून त्यांनी होकार दिला. सचिनजी, आता नव्या दमाचे अध्यक्ष तुम्ही आहात. मी साहेबांना सांगितलं की सचिन जेवढं पळवील आम्हाला तेवढे आम्ही पळवायला तयार आहोत. संभाजी या, आम्ही पळवायला तयार आहोत. हा शब्द आमचा पक्का आहे. आपल्याला हा तालुका आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील. तुमच्या नेतृत्वाखाली अहमदनगर जिल्हा परत.